वनाचा होणारा वरती होणारी कथा, वनाची वनवासी अंगावरती शहारे आणणारी, परमेश्वराच्या साक्षीने चालणारी.
कथा हा हा
तमाशात गेलं तर लोक म्हणतात वाघ वाघ, जागरणात गेलं तर लोक म्हणतात कथा, आणि कीर्तनात गेलं तर म्हणतात अभंग.
कथा, अभंग.
म्हणून आजचा होणारा वरती होणारी कथा म्हणजे ती कोणती?
हा
कुठे गेली आईची येडी माया, अर्थात सावत्राईचा कावा कावा.
बर,
कुठे गेली आईची येडी माया, अर्थात सावत्राईचा कावा कावा.
हा
व महादेवाचा शुभ्र नंदी त्यासी लागली तान.
तान
महादेवाचा शुभ्र नंदी त्यासी लागली तान. त्या दिवशी तो नंदी चालून गेला गंगेवर. त्या दिवशी तो नंदी चालून गेला गंगेवर. त्या दिवशी त्या गंगे मातेला आलो स्नान. त्या दिवशी त्या गंगे मातेला आलो स्नान. त्या ठिकाणी तो नंदी पडून राहिला टगमग.
डगमग डगमग
त्या ठिकाणी तो नंदी पडून राहिला टगमग.
मग
जो कोणी त्या नंदीला पाणी पाजीन तो खऱ्या गुरुचा.
चेला हो चेला जी जी जी.
जो कोणी त्या नंदीला पाणी पाजीन तो खऱ्या गुरुचा.
चेला हो चेला जी जी जी.
सखी गातो म्हणू बाबा नवीन त्यांची चितो. मराठ्यांचा तो भगवा झेंडा, मराठ्यांचा तो भगवा झेंडा, फिरत असतो तो नौखंडा, राजा तो शिर्डीचा साईबाबा.
साई बाबा, साई बाबा हो रामा.
नगरी रामा.
खरं साईचा खरं साईचा रामा रामा माझ्या रामा हो रामा. हरे राम रे रामा माझा मैया.
अरे धीरे धीरे हो धीरे हो धीरे धीरे. राजा सम्राट राज्य करी रामा. हरे रामा रामा भले रामा, धीरे रामा रामा, धीरे रामा रामा, धीरे धीरे हो धीरे हो धीरे धीरे हो धीरे धीरे. राजा सम्राट राज्य करी हो रामा.
हरे हरे रामा, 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 गिरे गिरे हो गिरे, गिरे गिरे हो। सुंदरी रामा. हरे रामा, हरे रामा, रामा, गिरे रामा, गिरे रामा, रामा, गिरे गिरे हो गिरे, गिरे गिरे हो। मुलं तिचं उदारी रामा. हरे रामा, रामा, गिरे रामा, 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 गिरे गिरे हो गिरे, गिरे गिरे हो गिरे. धन्य कैचारी रामा. भगवा झेंडा फडके राजा दरबारी रामा. रामा ओ रामा तू राघो, रामा रामा ओ रामा तू राघो, गिरे गिरे हो गिरे, हो गिरे गिरे हो गिरे. राजकोट नगरीचे शामराव महाराज, शामराव महाराजाच्या भूमिकेत काम करीत आहे TUPE PATIL पालकर.
हा. पालकर.
माझी जी राणी इमलावती, इमलावतीच्या भूमिकेत काम करीत आहे अंकुश बापरे बाबरेकर. परमेश्वराच्या कृपेने तिला एकुलता एक मुलगा झाला, तो म्हणजे चंद्र. आणि माझी राणी इमलावती म्हणून त्या चंद्राच्या भूमिकेत काम करीत आहे
रामेश्वर भाऊ फुले दरीकर.
दरीकर.
पण माझं दुर्दैव, माझी राणी इमलावती स्वर्गवासी झाली. आणि ह्या भोकरदनच्या लोकांनी सांगितलं की महाराज, तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमी नाही, म्हणून तुम्ही दुसरं लग्न करून टाका. या गावातल्या लोकांनी सांगितल्याप्रमाणे मी सुद्धा दुसरं लग्न केलं. तिचं नाव सुद्धा राणी इमलावती ठेवलं. पण ह्या म्हाताऱ्या कोताऱ्याच्या आशीर्वादाने तिला सुद्धा एक मुलगा झाला, तो म्हणजे मोहन.
हा झाला. वा रे वा.
आणि मोहनाच्या भूमिकेत काम करीत आहे ज्ञानेश्वर घोडके बाबरेकर. आमच्या पार्टीचे विनोदी सम्राट, त्या लोकांना हसवणारा, खेळवणारा, बोलवणारा, शब्द शब्दाला उत्तर देणारा सोनाजी भाऊ पळशीकर.
हा हा येणारा. वा रे वा.
आणि या पार्टीला साथ देणारे आमचे ऑर्गन मास्टर, सगळ्याला घेऊन चालणारे
हा
राजू वाडकर पालकर.
गायकाचार्य.
म्हणून महाराज, ज्याच्या साक्षीने हा चालतो
हा चालतो.
महान असा देव म्हणजे महादेव.
महादेव.
आणि महादेवाच्या भूमिकेत काम करीत आहे सुरेश भाऊ पिंपळगावकर.
हा सुरेश भाऊ फुले.
महादेवाची ती अर्धांगिनी पार्वती,
पार्वती.
सत्य चालणारी, सत्य बोलणारी, अंगावरती शहरे आणणारी,
वा रे वा शारे.
त्याच्या भूमिकेत काम करीत आहे आपले रवींद्र भाऊ औरंगाबादकर.
औरंगाबाद संभाजीनगर. वा रे वा. वा. द्या माईक द्या भाऊ. तुमचं स्टँड काढा ना.
म्हणून मेहरबान बराच टाइम झाला, राज दरबार भरून बराच वेळ झाला, तरी एकाही शिपायाचा पत्ता नाही. म्हणून हाका मारून घेत असतो प्रधानाला. मग काय करतो ते फक्त पहा. अरे शिपाई,
अरे काय म्हणती, अरे तब्येत काय म्हणती म्हणलं?
चांगलं शिपाई हो.
हा?
चांगलं शिपाई म्हणलं.
अरे बाबा इकडे ये.
काय झालं?
काय झालं?
अरे काय गडबड?
अरे तुला येळच मिळाली नाही की घालायला?
अरे का कपडे घालत तुम्ही दम नाही का भाऊ? हे लयच गडबड करते राव तुम्ही.
हा, गडबड करतो मी, घालून घ्या, नीट घाल.
मग आता घालूच राहिलो तर इथली काय गडबड?
हा गडबड नाही, चांगलं नीटच घाल भाऊ.
लयच गडबड करते राव तुम्ही.
हा, घातला का?
हा घातला.
हा,
आता काय झालं?
अरे बाबा इकडे ये. अरे ते नीट घाल, तू सुईचा घातला का?
हा उलट झालं काय हे?
हा, उलट घालतो का मग? करतो का तुला?
मला समजलं
याच्यासाठी म्हणतो मी अगोदर घालून यायचं आहे.
का अशी?
यावर उरकत नाही तुला.
अरे घातला आता.
अरे बाबा रोज तू 9 वाजता येतो, आज तुला 10 का वाजले?
हा 10 वाजले, टाइम झाला, मग
मग अरे बाबा टाइम का झाला?
उशीर झाला,
उशीर का झाला?
टाइम झाला ना हो.
अरे एकच उरालं ते.
सगळं एक होतं.
हा,
अरे नाना हो, सकाळीच उठलो, पायटीच उठलो, चांबड्यात उठलो.
सकाळीच उठला, पहाटेच उठला, चांगल्यात उठला, एकच उराल ते सगळं. इथं आल्यापासून तुला आज फॉल्टावर झाला का?
कसं काय झालं मग? मला त्या मामा मला काय म्हणत होते, आज आरबाड्यावर करू लागलो तुम्हाला, मला काही ध्यानच नाही.
काय म्हणतो ते? हा, सकाळीच आला.
सकाळीच उठलो,
अरे बाबा सरळ सकाळीच उठला, मला माहित तू सकाळीच उठतो.
जसं उठलो तसं लगे गडबड सरबड आहे ना, दात घासले, लगे बरस केला आणि लगेच गडबड सरबड.
हा, जसं उठला, हा, दात घासले, हा,
आता
दात घासले आणि बरंच केला आणि कोलगेट लावलं.
अरे नाना लय मारू नका राव, ज्यादा मारामारी करू नका, पुरे कपडे पाट्या.
कपडे फाटले तुला रोज उद्या दुसरा घेऊन देऊ, उद्या दुसरा नवा आणू परत.
हा ते याला जीच तरी मारायला पैसे नाही.
हा, मी पगार करून टाकू तुला सकाळी.
हा पगार गण झाला कालचा परवाचा. सकाळी उठलो आणि ड्युटीवर धकलो, धकलो जा ड्युटीवर, एक पाय घरात एक पाय दारात.
बर, दखलो. बर, दारात.
हा मागून बायकोनं आवाज दिला, नाना बायको
बर, तुझी आली बायको आहे का?
आता शिल्लक हो इकून वा.
वय कोण आहे?
मायाचं हुक्केल बारुती.
एक पाय घरात, एक पाय दारात, हा लगेच नाना बायको.
एक पाय घरात, एक पाय दारात. तिथे आली बायको.
मग एका सुन उभं राहता तुम्ही.
हा चांगलं भाऊ ऐकू.
बायकोला आवाज द्या ना.
हा
मला म्हणे आजच्या दिवस ड्युटीवर जाऊ नका म्हणे.
बर काहून काहून?
हा आजच्या दिवस जाऊ नका म्हणे ड्युटीवर.
हा
म्हणलं असं कसं जमल, मला ड्युटीवर गेले जमणार नाही.
बर जमणार नाही,
एक तर माझ्याकडून दुसरं काही काम होत नाही आणि कामाला गेल्याशी जाणं तर पडलंच म्हणलं.
होत नाही, राहत नाही. बर
नाही म्हणे तुम्ही आजच्या दिवस जाऊ नका म्हणे.
बर.
म्हणलं काय काम आहे?
हा
नाही जायचंच नाही म्हणे.
अरे बाबा नेमकं जायचं नाही, कारण काय
आता मग मी विचारलं होतं ना हो.
मग?
तू सांगूच राहतो तुम्ही गडबड नाही करता राव. एक तर मी बोलता बोलता दातातून निघते हवा.
हा उद्या भोकरदनच बसून घेऊ, बसून घेऊ.
हा लय दात दुखू राहिला बाबा.
हा मग बसून घेऊ ना.
मला काय म्हणे आजच्या दिवस ड्युटीवर जाऊ नका.
काय म्हणे? हा
म्हणलं कारण काय?
हा काय कारण आहे?
काय
मला विचारू लागला.
विचारलं ना बायकोला कारण काय म्हणलं बा.
बर
मला म्हणे एक काम करा जाऊ नका म्हणे, मग डिलिव्हरी दिवस जुळ आली म्हणे.
अरे बाबा बरोबर आहे, अशा टायमाला माणूस घरीच पाहिजे.
हा बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, अशा टायमाला. हा
म्हणलं मग काय करावं लागेल?
हा
नाही म्हणे डिलिव्हरी दिवस जुळ आले तुम्ही लगेच दवाखान्यात जाऊ म्हणे आपण.
बर बर
हा माईक मध्ये चालू आहे.
बंद होती.
हा बंद होते चालू.
बरोबर आहे.
आरबाडले रे तुम्ही, आरबाडले रे.
बटन बंद होता म्हणून सगळ्याला काय ऐकू आलं.
बटन बंद होत, मी ऐकलंच नाही.
तो त्याच्यावर नाही रे भाऊ.
मग ध्यानच नाही राहत. मला म्हणे ताबडतोब आपण दवाखान्यात जाऊ म्हणे.
हा
म्हणलं गावातल्या दवाखान्यात दाखवू.
बरोबर आहे.
नाही म्हणे बालापुरा डॉक्टर नाही, आपल्याला सिल्लोडला जायचं म्हणे.
हा या भोकरदनचे डॉक्टर मग भोकरदन
सिल्लोडला. हा भोकरदन कोण आपल्या सिल्लोड चालेल का तुम्ही त्याला आम्ही सर काय पुरतं ते.
हा बर
म्हणलं चालेल. म्हणलं आपण खटपटीवर जाऊ. अरे
फटफटी म्हणते त्याला.
मग काय म्हणत्या,
भाऊ तुझ्या पुढे असं डोकं फोडू का?
दगड आणून देऊ का?
अरे बाबा तुझ्या व्हॅन निघून जाऊ का घरी?
हा तुला रस्ता दाखवून देऊ का?
एखादी हिरीची देऊ का?
हा तुला येईल दाखवून देऊ का?
हिरीची जीव देऊ
आणि मग
चांगला पुढं पुढं तू हाती घेऊच नको, माघार घ्या देऊच नको. काय करतो?
हे वळ बोलतो ना, वळ वळ.
वळ बुजतो, कुठून काढतो मग मलम कुठून काढतो?
हा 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 मधून काढतो बाहेर पोतारतो ना.
आणि मध्ये काय आहे?
तुझ्या माहेर मेडिकल टाक.
मेडिकल टाकलं.
जसा गेलो नाना पळत गावात गेलो आणि तीन चाकाची रिक्षा आणली आणि बायकोची रिक्षा टाकली.
बर. हा. बर. बाय
अरे
असं याच्यामुळे तुला सकाळी उठता येत नाही टोले खाऊ.
काय म्हणते मग त्याला?
अरे बाबा, बायको रिक्षात टाकली मग.
हा, बायको रिक्षा टाकली आणि गेलो दवाखान्यात.
हा. बर.
दवाखान्यात गेलो.
हा.
जसं दवाखान्यात गेलो ना, बायको डिलिव्हरी ते झिटके दवाखान्यात ना हो.
कोणी गेला? अरे हिटके नाही, इकडे हेडगेवार म्हणते, हेडगेवार.
हा.
हेडगेवार.
मी म्हणतो माझ्या दातातून हवा निघते ना राव.
हो.
हवा निघल्यावर मला काय उमजून मी बरोबर म्हणाला पाहिजे हवा निघली शब्द उलटवून.
हा.
गेलो त्या दवाखान्यात.
बर.
बायको डिलिव्हरी झाली.
हा.
पोरग झालं नाना.
बर.
घरी आलो पोराला घेऊन आणि मग म्हणलं बायकोला, म्हणलं आता एक काम कर, आपण आता घरी आलो, मला ड्युटीवर जायचं, पण कपभर चहा करून दे म्हणलं.
हा. हा. बरोबर आहे.
चहा करून दे म्हणलं बा, आता काय लांबून आलो, दमलो थकलो. बायकोनं घरभर सरभर चहा करून द्याला ना. बसलो टेबलवर, चहा प्याला.
बसला टेबल. हो ना, हो ना.
आणि आता गल्ला घरी घरी हाटेलेत का आला?
हॉटेलीत बसला होता का घरी बसला होता? घरी तर टेबल आहे का?
अहो बारीक सगळी निघलं तुमच्याकडे एक. हा पाय मुडेल.
हो. हा.
बसलो.
हा.
असा कप ठेवला नाना.
बर.
आणि ते पोट, अरे बारीक पोरग ना हो.
कोणतं? हा हा.
जसं आलं नाना गडबड सरबड आलं माझ्याकडे पळत.
म्हणजे ते 2 दिवसात मुलगा
आलं ना पळतच.
आला संकाव तळेकर सर. कलियुग आहे, कलियुगात होऊ बी शकत. बरं बाबा, ते आलं.
पळतच आलं. जसं आलं तसं त्या कपात पडलं.
हा. म्हणजे त्या कपात पडलं.
पडलं कपात.
ते पण मग तू हुशार आहे तेवढा.
मग जामललं जामललं पण पोरग काही नाही गेली.
पोरगानी घ्या ना.
कपातून पोरगच नाही गेली.
हा.
कपात तळच सापडली नाही मला.
म्हणजे गट प्रयत्न केला पण तळ सापडत नाही तुला.
तळच नाही सापडलं.
बर.
मग काय केलं नाना?
काय केलं?
पळत पळत दुकानावर गेलो.
हा.
5 रुपयाचे डबल रोटी पाव आणले.
बर.